नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण या योजनेमध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींना निकषांना आणि eKYCला सामोरे जावं लागत असलं तरी सरकारने त्यांच्यासाठी अजून एक मोठं पाऊल टाकलेलं आहे. आता त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे. आता त्यांना व्यवसाय करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेची एक मोठी अपडेट आहे. यामध्ये लाडकी बहीण यांना पायावर उभ्या राहणार तर व्यवसायासाठी ही कर्ज मिळणार, तसेच हप्ते कसे वळते होणार ते पाहूया. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना निकषांना तसेच eKYCला सामोरे जावं लागत असलं तरी सरकारने त्यांच्यासाठी अजून एक मोठं पाऊल टाकलेलं आहे. तर यामध्ये त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे, त्यासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती ते पुढे पाहू शकता मित्रांनो, की यामध्ये मित्रांनो राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची वार्ता आली आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील यामध्ये पात्र लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच लाडक्या बहिणींना निकषांना आणि eKYCला सामोरे जावं लागत असलं तरी सरकारने त्यांच्यासाठी अजून एक मोठं पाऊल टाकलेलं आहे. तसेच त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येणार आहे, त्यासाठी त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच आता मुंबई आणि जवळपासच्या क्षेत्रात त्याची अंमलबजावणी होत असताना राज्यातही लवकरच त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो यामध्ये की उद्योग व्यवसायासाठी कर्ज, तर यामध्ये उद्योग आणि व्यवसायासाठी हे कर्ज दिलं जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात सुरू झाली होती. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 1500 रुपये दरमहा देण्यात येतात. तसेच हे पैसे DBT अंतर्गत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होतात. तसेच या योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक मदत मिळत आहे. तसेच ग्रामीण भागातील महिलांना त्याचा लाभ मिळत आहे. तसेच यामध्ये त्यांना इतर काही योजनांचा फायदा घेणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा मिळणार नसल्याचेही सरकारने अगोदर स्पष्ट केलेले आहे. तर यामध्ये योजनांचा फायदा घेणाऱ्या तसेच महिलांना या योजनेचा फायदा मिळणार नसल्याचे सरकारने अगोदर स्पष्ट केलेले आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये या योजनेत महिलांना व्यवसायासाठी आता 1 लाखापर्यंत कर्ज पुरवठा करण्यात येणार असल्याचे समोर येत आहे. तर यामध्ये मित्रांनो, महिलांना 1 लाखापर्यंत कर्ज पुरवठा करण्यात येणार असल्याचे समोर येत आहे. तसेच महिलांना 0% व्याजदराने हा कर्ज पुरवठा केला जाऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आता महिलांना हा जो आहे तो कर्ज पुरवठा 0% व्याजदराने हा पुरवठा केला जाऊ शकतो. तसेच मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मुंबई बँकेने 3 सप्टेंबरपासून ही योजना लाडक्या बहिणींसाठी सुरू केली आहे. तसेच या योजनेत 1 लाखापर्यंतचे कर्ज हे 0% दराने देण्यात येत आहे. तर यामध्ये 1 लाखापर्यंतचे जे काही कर्ज आहे त्यामध्ये 0% व्याजदराने देण्यात येत आहे. सध्या योजना मुंबई शहर आणि उपनगरामध्ये लागू आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये लवकरच योजना लागू होऊ शकते. तसेच त्यामुळे ग्रामीण भागातील अनेक महिलांना त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करता येणार आहे. त्यांना एकत्र येऊन व्यवसाय करण्याची ही संधी आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की यामध्ये 2100 रुपयांचा हप्ता केव्हा? तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये महिलांना प्रतिमहा 1500 रुपये अनुदान दिले जाते. लवकरच हे अनुदान 2100 रुपये करणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे, पण त्याची तारीख अद्याप जाहीर केलेली नाही. यामुळे या मिळणाऱ्या अनुदानातून कर्जाचे हप्ते वसूल केले जाणार आहेत. तर यामध्ये जे काही 2100 रुपयाचा हप्ता होणार आहे किंवा हे 1500 रुपये जे मिळतात, तर त्याच्यामध्ये कर्जाचे जे काही हप्ते आहेत त्या अनुदानातून वसूल केले जाणार आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलनुसार योजनेसाठी 1,12,70,261 इतके अर्ज प्राप्त झालेले आहेत. तसेच 1,66,09,139 अर्ज हे मंजूर झालेले आहेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की आता लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे की त्यांना आता व्यवसायासाठी हे 1 लाखापर्यंतचं कर्ज आहे ते 0% व्याजदराने मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट, एक नवीन एक योजनेविषयी माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.